नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दोन नोकरीविषयक महत्त्वपूर्ण जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. ह्या जाहिराती कुठल्या आहे तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, शिक्षण विभागामध्ये लवकरच नवीन भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर आता आपण पाहणार यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे आणि जी पात्रता काय मागितलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यामध्ये ही भरती निघालेली आहे आणि यामध्ये मुख्य लिपिक सहा जागा, वरिष्ठ लिपिक सोळा जागा आणि स्टेनोच्या असणाऱ्या तीन जागा, या तीन प्रकारच्या पदांचा समावेश आहे. एकूण तेवीस जागेची भरती होणार आहे. शिक्षण आयुक्तालय भरती परीक्षा दोन हजार तेवीस. तर या ठिकाणी बघा, मुख्य लिपिक याच्या एकूण सहा जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. बघा मित्रांनो, दुसरी पोस्ट वरिष्ठ लिपिक याच्या एकूण चौदा जागा आहे. यामध्ये एस सी एक, एस टी एक, विजा एक, नंतर भजक ए, ई डब्ल्यू एस दोन, ओपन कॅटेगरी पाच, चौदा जागा आहे या ठिकाणी. यामध्ये प्रकल्पग्रस्ताची पण एक जागा दिलेली आहे, खेळाडूची पण एक जागा आहे. स्टेनोची एकूण तीनच जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती आहे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या तीन प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. यासाठी जे वयोमर्यादा असणार आहे ते आहे एक मार्च दोन हजार चोवीसनुसार अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. पात्रता बघा, मुख्य लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या दोन्ही पदाची पात्रता ही सारखीच आहे. तर तुमचं ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला टायपिंग मागितले थर्टी मराठी आणि इंग्रजी फोर्टी दोन्ही टायपिंग असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे. तर मुख्य लिपिक पदासाठी किमान दोन वर्षाचा शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयातील वरिष्ठ लिपिक पदाचा अनुभव आवश्यक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी दोन वर्षाचा शासकीय, निमशासकीय, कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक या पदाचा अनुभव आवश्यक आणि M S C I T आवश्यक. आणि नंतरची पोस्ट लघुलेखक याची जी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि तुम्हाला या ठिकाणी टंकलेखन मागितलं आहे मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी, तसेच इंग्रजी व मराठी मागितलं स्टेनो शंभर. ठीक आहे मित्रांनो, आणि M S C I T आवश्यक. तर तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे ऑनलाईन पद्धतीने. दोनशे प्रश्न, दोनशे गुण आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिट. यामध्ये मराठी, इंग्रजी, जी के आणि बुद्धिमत्ता चाचणी अशा प्रकारचे प्रश्न राहणार आहे. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला नऊशे पन्नास रुपये आणि मागासवर्गीयांना आठशे पन्नास रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे आठ एप्रिल आणि अर्ज भरायला सुरुवात होणार आहे तेवीस मार्चपासून. लक्षात ठेवायचं, तेवीस मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर आठ एप्रिलपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. बघा मित्रांनो, दुसरी महत्त्वाची जाहिरात आहे ते आहे महाजेनकोमध्ये ऐंशी पदाची भरती लवकरच येणार आहे. पदाचं नाव असणार आहे निम्नस्तर लिपिक लेखा, निम्नस्तर लिपिक मास. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. लेखाच्या जागा असणार आहे त्रेचाळीस आणि निम्नस्तर लिपिक मासच्या जागा असणार आहे सदोतीस. तर मित्रांनो, या दोन पदाची भरती लवकरच येणार आहे. तर महाजनकोमध्ये तंत्रज्ञ तीनशे पण आठशे जागेची भरती येणार आहे आणि आणखी या दोन पदाची भरती या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहे. याची एकूण ऐंशी जागा असणार आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहे हे दिलेलं आहे. तर येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये ह्या दोन्ही भरत्या येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर संपूर्ण जर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर ही साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, शिक्षक विभागातील भरतीला तेवीस मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर महाजनकोची जाहिरात येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर या दोन्ही भरतीबाबतचं अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. या दोन्हीचे पीडीएफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेले आहे. त्या ठिकाणी जाऊन पीडीएफ डाउनलोड करायचे आणि पीडीएफ व्यवस्थित वाचायच्या. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.